नमस्कार मंडळी, आजचा विषय रोजच्या आयुष्याशी जोडलेला आहे, पण अनेकांना याबद्दल फारसं माहीत नसतं. आपण पाहतो की सरकार रस्ते बांधतं, आपल्याला लाईट पुरवठा करतं, तसेच शाळा, सरकारी दवाखाने चालवतं, अनेक योजना पण राबवतं. पण हे सगळं करण्यासाठी सरकारला पैसा कुठून मिळतो, हा प्रश्न आपल्यापैकी अनेकांच्या मनात येत असेल. तर चला मग आज आपण या व्हिडिओमध्ये हे सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी राहुल आणि तुम्ही पाहताय Riyality. मंडळी, महाराष्ट्र सरकारला पैसे दोन मुख्य मार्गाने मिळतात. एक म्हणजे करांमधून आणि दुसरं म्हणजे बिगर करांमधून. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कर म्हणजे नेमकं काय? तर कर हे सरकारला मिळणारं महत्त्वाचं उत्पन्न आहे. आपण आपल्या वस्तू आणि सेवा खरेदी करताना किंवा एखादी मालमत्ता विकत घेताना कर भरतो. तर वस्तू आणि सेवांवर भरावा लागणारा कर म्हणजे ज्याला आपण GST म्हणतो. आपण महाराष्ट्रात काही खरेदी केली किंवा विकलं, त्यावर GST लागतो आणि त्यातील काही हिस्सा राज्य सरकारला मिळतो. उदाहरण घ्यायचं झालं तर तुम्ही जर एखादी इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी केली, जसं की मोबाईल किंवा फ्रीज, त्यावर आपण GST भरतो, जो शेवटी सरकारला जातो. याशिवाय तुम्ही जर तुमच्या नावावर एखादं घर किंवा प्लॉट खरेदी केला तर त्यासाठी एक कागदोपत्री व्यवहार करावा लागतो. त्या व्यवहाराची नोंदणी करताना सरकारला तुमच्याकडून एक शुल्क आकारलं जातं, ज्याला आपण शिक्का शुल्क म्हणतो. हे सगळं सरकारच्या तिजोरीत जमा होतं. करांव्यतिरिक्त सरकारला काही इतर मार्गांनी पैसा मिळतात, म्हणजे राज्य सरकारच्या मालकीच्या जमिनी किंवा इमारती भाड्याने दिल्या जातात. सरकारी उपक्रम जसे की महाराष्ट्र वीज मंडळ किंवा सार्वजनिक वाहतूक यामधून सरकारला नफा मिळतो. विविध सेवा शुल्क जसे की वाहन परवाना मिळवण्यासाठी RTOमध्ये भरले जाणारे शुल्क हे देखील सरकारच्या उत्पन्नाचा एक भाग असतो. आता या सगळ्यात केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या पैशालाही महत्त्व मोठं असतं. केंद्र सरकार मोठ्या प्रमाणावर कर गोळा करतं, जसं की आयकर, कस्टम ड्युटी वगैरे वगैरे. यातील एक ठराविक हिस्सा महाराष्ट्राला दिला जातो. याशिवाय राज्याच्या विकासासाठी केंद्र विशेष निधी म्हणजेच अनुदान देतं, की प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असेल किंवा उज्ज्वल गॅस योजना असेल, राबवण्यासाठी केंद्र सरकार निधी देतं. मंडळी, सरकार कधी कधी मोठ्या प्रकल्पांसाठी कर्ज घेतं. हे कर्ज सरकारी बॉन्ड्सच्या विक्रीतून उभं केलं जातं किंवा मोठ्या वित्तीय संस्थांकडून घेतलं जातं. उदाहरणार्थ मुंबई मेट्रो प्रकल्प किंवा नागपूर मुंबई समृद्धी मार्ग बांधण्यासाठी सरकारने कर्ज घेतलं आहे. महाराष्ट्राला नैसर्गिक संसाधनामधूनही मोठं उत्पन्न मिळतं. खनिज संपत्ती जसं की कोळसा, लोखंड इत्यादी उत्खननातून सरकारला महसूल मिळतो. म्हणजेच कोल्हापूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातून खनिज उत्खननातून मोठ्या प्रमाणावर सरकारला महसूल मिळतो. तसेच जंगल संपत्ती जसं की बांबू, सागवान लाकूड यामधूनही सरकारला महसूल मिळतो. गडचिरोली आणि भंडारा या भागातील जंगलातून मोठ्या प्रमाणावर बांबू काढला जातो, जो सरकारी उत्पन्नाचा एक स्रोत आहे. तुम्हाला माहिती आहे का, स्थानिक स्वराज्य संस्थाही सरकारला उत्पन्नाचा स्रोत आहेत. म्हणजे महानगरपालिका किंवा पंचायत समित्या विविध कर गोळा करतात, जसे की मालमत्ता कर, पाणी पुरवठा शुल्क इत्यादी. यातील काही हिस्सा राज्य सरकारला दिला जातो. उदाहरण घ्यायचं झालं तर पुणे महानगरपालिकेने गोळा केलेल्या मालमत्ता कराचा काही भाग महाराष्ट्र सरकारला मिळतो. मंडळी, हे सगळे पैसे सरकार आरोग्य, शिक्षण, पायाभूत सुविधा आणि शेतकऱ्यांच्या योजनांवर खर्च करतं. उदाहरण द्यायचं झालं तर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, तसेच उज्ज्वला योजना इत्यादी. तर मंडळी, तो की तुम्हाला महाराष्ट्र सरकारला पैसे कसे मिळतात व तो कसा खर्च केला जातो याची सविस्तर माहिती मिळाली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.